सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. सर्वांचं <clears throat> विद्याधन अकॅडमीच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्रातल्या सरळ सेवेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आपण बघितलंय, एक अतिशय मोठी बातमी आपल्याकडे सध्या संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. बऱ्याच दिवसापासून विद्यार्थी विचारत आहेत, बऱ्याच जणांपासून बऱ्याच दिवसापासून महाराष्ट्रातला प्रचंड चर्चेतला पॉईंट आहे की नवीन पोलीस भरती कधी होणार आहे, किती जागेची होणार आहे. आत्ताच झालेली जो विधानसभेचं जे अधिवेशन आहे, याही अधिवेशनामध्ये अनेक लोकांनी प्रश्न, अनेक आमदारांनी प्रश्न विचारले, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्याला उत्तर दिलं होतं आणि त्याची जी ऑथेंटिक माहिती आहे ती आता न्यूजपेपरमध्ये या बातमीमध्ये आलेली आहे. या ज्या व्हिडिओमध्ये आपण किती जागेची पोलीस भरती येणार आहे, ती कधी होऊ शकते, त्याच्यानंतरच्या महत्त्वाच्या गोष्टी काय आहेत, किती अर्ज येऊ शकतात, किती कालावधी लागू शकतो आणि ह्याची तयारी आतापासून तुम्ही स्टार्ट करायला पाहिजे, ह्याच्या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायच्या आहेत. मित्रांनो, ही जी बातमी आहे तर 15 सप्टेंबरपासून 2025ची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. 10,000 जागांसाठी ही पदवी होणार आहे. ही जी आहे तर राज्यात 15 सप्टेंबरपासून होणार 10,000 पोलिसांची भरती. अतिशय अभ्यास करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी खूप चांगली गोष्ट आहे ही. 15 सप्टेंबरपासून असं सांगितलंय. ही जर पूर्ण बातमी आपण आधी रीड करूयात आणि याच्यामध्ये नेमकं काय काय सांगितलं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. जे विद्यार्थी जीव तोडून अभ्यास करत आहेत, तयारी करत आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत ही गोष्ट पोहोचली पाहिजे. पण ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर आता सध्या आता उन्हाळा आहे, त्याच्यानंतर पावसाळा सुरू होणार आहे. उन्हाळा असल्यामुळं फिजिकलला मुलांना प्रचंड अडचणी येणार आहेत. दुसरी गोष्ट पावसाळ्यात तर मग मैदानच भेटणार नाही फिजिकल चाचणी घेण्यासाठी. या सगळ्या गोष्टीचा विचार करून ही जी भरती आहे, ही पोलीस भरती, मग ही आयोग त्यांनी जो निर्णय घेतला आहे सरकारनं, हा उन्हाळा आणि पावसाळ्यामुळे ही जी भरती आहे ती आत्ताच होणार होती, परंतु ती लांबलेली आहे. साधारणतः इथून पुढे 6-7 महिन्याचा कालावधी आहे. ओके, ह्या महिन्यामध्ये तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं तयारी करू शकता. जी मुलं जिथं कमी आहे तिथं लक्ष देणं आवश्यक आहे. मग इथं लक्षात ठेवा, एकाच पदासाठी एकापेक्षा अधिक अर्ज ह्याच्यामध्ये अपात्र ठरणार आहे. आपल्याला माहिती आहे मागच्या वेळेस अर्जाचा प्रचंड गोंधळ झाला होता, त्याची काळजीसुद्धा यामध्ये घेण्यात आलेली आहे. आता ही जी बातमी, ही बातमी थोडीशी समजून घेणं आवश्यक आहे. नेमकं काय आहे आता इथं, कारण पोलिसांचा जो सगळा विभाग येतो तो सगळा विभाग गृह विभागाअंतर्गत येतो. तर ह्याच्यामध्ये एक गोष्ट इथं क्लिअर आहे की गृह विभागाने 2024 आणि डिसेंबर 2025 पर्यंतची, म्हणजे लक्षात ठेवा 2024ची मागच्या वर्षी ॲड झाली होती, मागच्या वर्षी जाहिरात निघाली होती, त्याच्यामध्ये ती जाहिरात झाल्याच्या नंतरची जी पदं निर्माण झालेली आहेत आणि डिसेंबर 2025 पर्यंतची, म्हणजे आपण जर म्हणलं तर पूर्ण वर्षभराची जी पदं आहेत या सर्व पदांना ही पदे भरण्यास गृह विभागाने काय केलेली आहे, मान्यता दिलेली आहे. ठीक आहे, परंतु सध्या कडक उन्हाळा आहे आणि त्याच्यानंतर पावसाळा सुरू होणार आहे. या कालावधीमध्ये तर ही भरती होणं शक्य नाही, पण भरती होणार आहे हे 100% आहे आणि ती कधीपासून होणार आहे असं इथं खात्रीदायक सूत्राची माहिती आहे. राज्याच्या पोलीस महासंचालकाच्या त्या विभागाअंतर्गत ही माहिती ही न्यूजपेपरला भेटलेली आहे आणि तिथं सांगितलंय की 15 सप्टेंबर नंतर, म्हणजे आता मार्च महिना आपण जर बघितला, मार्च गेला तर एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, ठीक आहे, म्हणजे 6-7 महिने आहेत. खूप छान तुम्हाला अभ्यासासाठी वेळ आहे, खूप छान अभ्यास करा, फिजिकलची चांगली तयारी करा आणि मग ह्याच्यातून आपल्याला एक चांगली संधी यामध्ये रोजगाराची होणार आहे. दुसरी गोष्ट इथं लक्षात ठेवा, 2024 ही रिक्त पदांची माहिती किंवा एकूण 10,000 पदं असू शकतात असा अंदाज त्याच्यामध्ये आहे. जास्तही असू शकतात, पण 10,000 पदाची ॲड निघणार आहे. मुख्यमंत्र्यांनी आपल्याला सांगितलं होतं तेवढी ही जाहिरात आता येणार आहे, ही महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, खूप मोठ्या प्रमाणावर आता गणेश उत्सव एक असतो. आता गणेश उत्सवाचं जर म्हणलं तर 27 ऑगस्टला गणरायाचं आगमन होणार आहे आणि दुसरी गोष्ट 6 सप्टेंबरला विसर्जन मिरवणूक आहे आणि मग त्यानंतर पोलीस भरतीची 6 सप्टेंबर नंतर, लक्षात ठेवा, 6 सप्टेंबर नंतर ही जी प्रक्रिया आहे तर ही प्रक्रिया सुरू होईल आणि मग खऱ्या अर्थानं जी चाचणी आहे ती साधारणतः आपण जर म्हणलं तर 15 सप्टेंबरपासून सुरू होईल. म्हणजे प्रक्रिया कधी सुरू होणार आहे तर 6 सप्टेंबर आणि ॲक्च्युअल मैदानी चाचणी जी होणार आहे तर ती 15 सप्टेंबरपासून. आपल्याला माहिती आहे पोलीस भरतीमध्ये सगळ्यात अगोदर मैदानी चाचणी असते. तर इथं हे सुद्धा इथं सांगितलेलं आहे की जी मैदानी चाचणी आहे तिथं एकास 10 प्रमाणात उमेदवार लेखी परीक्षेसाठी निवडले जातात. म्हणजे जागा एक असेल, लक्ष द्या, जागा एक असेल तर 10 उमेदवार लेखी परीक्षेसाठी निवडले जातात. ओके, तर त्याच्यासाठी जी फिजिकलची चाचणी आहे ती चाचणी अगोदर आहे, अगोदर फिजिकल आहे नंतर लेखी परीक्षा आहे. तर ही फिजिकल अगोदर पास व्हावं लागतं. जर जागा एक जागा असेल तर त्या ठिकाणी एका जागेसाठी 10 विद्यार्थी घेत असतात आणि मग 10 विद्यार्थ्यांची लेखी परीक्षा घेतात आणि त्याच्यातून एका विद्यार्थ्याची निवड ह्या पोलीस या पदासाठी होत असते. ही ही गोष्ट इथं महत्त्वाची आहे, हे लक्षात ठेवा. आता ह्याचं नियोजन सध्या पोलीस प्रशासनानं केलेलं आहे. ठीक आहे, आता दुसरी एक महत्त्वाची गोष्ट ह्याच्यामध्ये अशी की अर्ज भरताना होणारा वारंवार गोंधळ. आता इथं सांगितलं की प्रत्येक जिल्ह्याच्या वेगवेगळ्या जागा निघतात आणि विद्यार्थी प्रत्येक ठिकाणी अप्लाय करतात. विद्यार्थ्यांचंही बरोबर असतं की त्या त्या ठिकाणी आपल्याला जास्त संधी मिळाव्या हा त्यांचा हेतू असतो, परंतु परीक्षा आयोजनामध्ये यामध्ये गोंधळ निर्माण होऊ शकतो. म्हणून इथं काय केलं, एका पदासाठी एकाच अर्जाचं बंधन इथं दिलेलं आहे. कोणतंही पद असू दे, तुम्हाला एकदाच अर्ज करता येणार आहे, पुन्हा अर्ज करता येणार नाही, हेही याच्यामध्ये विशेष आहे. म्हणजे ह्या गोष्टीमुळे काय असेल की जो कट ऑफ आहे तो जास्त लागणार नाही. ठीक आहे, म्हणजे बरेच विद्यार्थी अर्जांची संख्या जर जास्त असेल त्या त्या विभागात तर तसं कट ऑफ असतो. म्हणून इथं तुम्ही एकच अर्ज एका जागेसाठी एक जण अप्लाय करू शकतं, हे त्याच्यामध्ये आहे. ही महत्त्वाची गोष्ट आहे, त्याच्यामुळे गोंधळ होणार नाही आणि विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा स्पष्टता येईल ही सुद्धा, किंवा एकच तारखा वेगवेगळ्या गोष्टीच्या असे ज्या काही गोष्टी आहेत, ज्या अडचणी आहेत त्या पोलीस विभागाला येणार नाहीत, हीही त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, मैदानी चाचणीला आता 6 सप्टेंबर नंतर जाहिरात येईल, 10-12 दिवस ते जाहिरात भरण्यासाठी ते देतील. जी मैदानी चाचणी आहे ही मैदानी चाचणी सुरू होणार आहे ती म्हणजे 15 सप्टेंबर नंतर ही मैदानी चाचणी सुरू होणार आहे. 15 सप्टेंबर नंतर मैदानी चाचणी सुरू होणार आहे आणि साधारणतः 11 लाख अर्ज हे अपेक्षित आहेत. किती दिवसात ही परीक्षा होणार आहे ही सगळी, तर 4 महिन्यात होणार आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं 6 ते 7 महिन्यात पोलीस भरतीची जाहिरात आणि त्याच्यानंतर 4 महिन्यात ही सगळी निवड प्रक्रिया पूर्ण होणार आहे. सगळ्यात अगोदर फिजिकल असतं. फिजिकलमध्ये एका जागेसाठी त्याच्यामध्ये 10 उमेदवार निवडले जातात आणि या 10 जणांची लेखी परीक्षा घेतली जाते आणि मग तिथं त्याची निवड पोलीस म्हणून केली जाते. अशी ही सगळी प्रोसिजर आहे. याचं स्पष्ट इथं चित्र दिलेलं आहे. मित्रांनो, खूप छान अभ्यास करा, अतिशय आनंदाची गोष्ट आहे, खूप मोठी सुवर्णसंधी आहे. आपल्या विद्याधन अकॅडमीचा सरळ सेवेचा कोर्स, आपल्याकडे कंबाईन राज्यसेवा आणि सरळ सेवा अशा 3 बॅचेस चालतात. सरळ सेवेची जी बॅच आहे ती लवकरच लॉन्च होत आहे. लेखीसाठी सुद्धा होते. तुमची लेखी खूप महत्त्वाची आहे, कारण तुमचं कॉम्पिटिशन 10 लोकांबरोबर आहे. आतापासून तुम्ही एक एक जरी व्हिडिओ पाहिलात तरी तुमचं नक्की ह्याच्यामध्ये सिलेक्शन होऊ शकतं. तुम्ही चांगल्या पद्धतीचे प्रयत्न त्यामध्ये करू शकता. नक्कीच आतापासून छान अभ्यास करा. अजिबात ह्याच्यामध्ये आपण जिथं मागे कमी पडलो त्या कमी पडणाऱ्या गोष्टीकडे लक्ष द्या आणि त्याचा जास्तीत जास्त सराव करा. पोलीस भरतीला गणित बुद्धिमत्ता हा विषय अतिशय महत्त्वाचा विषय आहे. ह्याच्यामध्ये 50% वेटेज हे त्याच्यामध्ये आहे. म्हणून गणिताचा दररोज 1.5 ते 2 तास या ठिकाणी सराव होणं आवश्यक आहे. त्याचा चांगला सराव करा, कारण 50% जे वेटेज आहे हे पूर्णपणे 50% वेटेज ह्याच्यासाठी आहे. म्हणून दररोज 2 तास गणित बुद्धिमत्तेला द्या. GS हा विषय प्रचंड वास्ट आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जर म्हणलं तर GSमध्ये काय विचारतील ह्याचा अंदाज नाही, परंतु आत्तापर्यंत पोलीस भरतीचे सगळे पेपर आहेत ते स्कॅन, ते सगळे पेपर झेरॉक्स करून घेऊन या आणि त्याच्यामधले प्रश्न बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की काय प्रश्न विचारतात आणि काय नाही. चालू घडामोडीचा आपण त्याच्यात अंदाज देऊ शकत नाही, पण तुम्हाला हे सगळं जर बघितलं आणि मराठीला पैकीच्या पैकी चांगले मार्क तुम्हाला भेटू शकतात. गणित बुद्धिमत्ता, मराठी हे हक्काचे मार्क देणारे तुम्हाला विषय आहेत. फक्त GS जो आहे तर GSमध्ये फक्त आवश्यक एवढंच आहे की तुम्हाला याचा अंदाज आला पाहिजे, फॅक्च्युअल नॉलेज तुमचं चांगलं पाहिजे. जर तुमचा कंबाईनचा अभ्यास असेल तर तुम्हाला सहजच सरळ सेवेला हे सोपं जाणार आहे. ठीक आहे, चांगलं नियोजन करा, अभ्यासाचं चांगलं प्लॅनिंग करा आणि आपली याचे बॅचसुद्धा लवकरच सुरू होणार आहे. नक्कीच आपलं विद्याधन अकॅडमीचं जे ॲप आहे ते तुम्हाला लिंक दिलेलं आहे, ते ॲप तुम्ही डाउनलोड करा. त्याच्यामध्ये 2 ते 3 दिवसात आम्ही संपूर्ण पोलीस भरती, संपूर्ण सरळ सेवा याच्याबद्दलची जी बॅच आहे ती बॅच आम्ही सुरू करतो आहोत. नक्कीच ती बॅच खूप तुम्हाला उपयोगी ठरेल. आपल्याला जर कुठली अडचण असेल तर आपण अकॅडमीच्या हेल्पलाईनवर संपर्क करा. धन्यवाद.